नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जेव्हा एखादा गुन्हा घडतो आणि तो जर गुन्हा हा कॉग्निजेबल ऑफेन्स असेल, म्हणजेच दखलपात्र गुन्हा असेल, तर अशा गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनला पोलीस एफ आय आर लिहून घेत असतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवायला जातो आणि पोलीस गुन्हा नोंदवून घेण्यास नकार देत असतात. मग अशा वेळेस काय करायचं? आता याला कारणीभूत बऱ्याच गोष्टी असू शकतात. समजा आपण ज्या व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलेलो आहे ती व्यक्तीचं वजन कदाचित पोलीस स्टेशनमध्ये जास्त असल्यामुळं किंवा तो पॉलिटिकल पर्सन असल्यामुळं किंवा तो गावातील एखादा प्रतिष्ठित व्यक्ती असल्यामुळं किंवा इतर काही कारणास्तव पोलीस त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवून घेण्यास नकार देतात. किंवा जर समजा नवरा बायकोचे जरी वाद असतील तरी पोलीस गुन्हा नोंदवून घेत नाही. तर पोलिसांनी गुन्हा नोंदवून नाही घेतला तर आपण पुढं काय करायचं याबाबतची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. समजा आता पोलीस स्टेशनला आपण गेलो, तिथे गेल्यानंतर आपण त्या गुन्ह्याची हकीकत सांगितली आणि त्या गुन्ह्याच्या हकीकतमध्ये जर तो गुन्हा हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे असं जर आपल्याला वाटत असेल की म्हणजे सिरियस ऑफेन्सेस, कॉग्निजेबल ऑफेन्सेस म्हणजे थोडक्यात सिरियस ऑफेन्स म्हणजे शिवीगाळ करणे, जीवे मारणे, धमकी देणे हा काय सिरियस ऑफेन्स होत नाही. ज्या ऑफेन्समध्ये समजा तुम्हाला कशाने तरी मारलेला असेल, कशाने तरी वार केला असेल, काठीनं मारला असेल, दगडानं मारला असेल, तर अशा किंवा याच्यापेक्षा मेजर काय असेल तर ते कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये येत असतं. तर अशा गुन्ह्याची जर पोलीस स्टेशनला जर त्यांनी तक्रार घेतली नाही तर तुम्ही काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही जी तुमची तक्रार आहे ही एका कागदावरती लिहून तुम्ही ती पोलीस स्टेशनला द्यायची आहे. पोलीस स्टेशनला घेऊन त्याची पोच घ्यायची आहे. जर पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार द्या घेऊन गेला आणि तिथल्या जर पोलिसांनी ती तक्रार घ्यायला नकार दिला, म्हणजे कागदावर लिहून सुद्धा नकार दिला, तर तुम्ही परत माघार यायचं आहे, त्यांच्याशी वाद घालायचा नाही, परत माघार यायचं आहे. ती तक्रार तुम्ही आर पी डी पोस्टाने त्याच पोलीस स्टेशनला पाठवायची आहे. जर आर पी डी पोस्टाने त्या पोलीस स्टेशनला तक्रार पाठवल्यानंतर त्याची एक आपल्याला पोस्ट भेटते आणि ती तक्रार पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर एक थोड्या काय म्हणजे एक आठवडाभर तुम्ही वाट बघायची आहे की बाबा गुन्हा दाखल होतोय का, किंवा पोलीस आपल्याला फोन करून बोलवून घेतात का, किंवा त्या व्यक्तीवर ज्या ज्याच्यावर तुम्ही कंप्लेंट केलेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय का याची वाट बघायची. जर समजा तेवढं करून देखील पोलिसांनी काही दखल घेतली नाही तर तुम्ही पुन्हा एस पीला म्हणजे तुमच्या त्या जे जे पोलीस स्टेशन आहे त्यांचे जे डी वाय एस पी किंवा एस पी असतील किंवा एस पीना तुम्ही पुन्हा की तक्रार पाठवायची आहे. त्यामुळे तुम्ही असं नमूद करायचं आहे की दिनांक अमुक अमुक वेळेस मी पोलीस निरीक्षक म्हणजे ज्या पोलीस स्टेशन तुम्ही तक्रार पाठवली होती यांना पोस्टाने तक्रार पाठवली होती, प्लस तुम्ही ह्याच्या आधी पण गेला होता, त्यांनी तक्रार घेतली नाही म्हणून मी पोस्टाने पाठवली, पण तरी पण त्यांनी दखल घेतली नाही म्हणून मी तुमच्याकडे तक्रार करत आहे, असं नमूद करून ती संपूर्ण तक्रार एस पीना तुम्ही पाठवायची आहे. आता एस पीना पण जर तुम्ही तक्रार पाठवली आणि तरी पण एस पीनी जर त्याची दखल नाही घेतली तर काय करायचं? ज्यावेळेस तुम्ही दोघांकडेही जाऊन येता आणि दोघांना पण तुमच्या दोघांकडून पण तुम्हाला न्याय भेटत नसेल तर तुमच्याकडे मार्ग असतो तो म्हणजे कोर्टाकडे जाण्याचा. मग तुम्ही ज्या ज्या तक्रारी पोस्टाने पाठवल्या आहेत त्याच्या कॉपीज, त्याच्या पोस्ट पावती घेऊन तुम्ही परत कोर्टाकडे यायचं आहे आणि कोर्टामध्ये आल्यानंतर तुम्ही FIR नोंदवून घ्यावी यासाठी केस करू शकता. यामध्ये कोर्ट तुमची पूर्ण तक्रार वाचून घेतं आणि त्याबाबत तुम्हाला एक ॲफिडेविट द्यायला सांगतं. आणि ॲफिडेविट दिल्यानंतर जर कोर्टाला असं वाटलं की याच्यामध्ये कुठला तरी कॉग्निजेबल ऑफे कॉग्निजेबल ऑफेन्स घडत आहे किंवा तसंच प्रायमा फॅसी म्हणजे बघता क्षणी असं वाटत असेल तर कोर्ट संबंधित पोलीस स्टेशनला तसे FIR घेण्याचा आदेश करत असते. आणि ज्यावेळेस कोर्ट आदेश करतं त्यावेळेस ते तक्रार त्या पोलिसांना घ्यावीच लागते. आणखी एक त्याला आता नवीन जो बी एन एस एस आलेला आहे त्याच्यामध्ये आणखी एक आहे, तो म्हणजे ई एफ आय आर. म्हणजे तुम्ही ऑनलाईनरित्या सुद्धा तुम्ही FIR नोंदवू शकता. फक्त आता ह्याचं कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही एफ ऑनलाईन पद्धतीने FIR नोंदवत असता त्यानंतर तुम्हाला काही दिवसांनंतर म्हणजे ठराविक तीन दिवसानंतर तुम्हाला जाऊन तिथं ती FIR कन्फर्म करायची असते. म्हणजे तुम्ही फक्त घरात बसून मोबाईलवरून FIR टाकली आणि पोलिसांनी तपास करा आणि तुमची तुम्ही बघा असं म्हणून चालत नाही. तुम्हाला ती FIR तुम्ही त्याच्यावर स्टिकअप आज तुम्हाला त्या हे दाखवण्यासाठी तुम्हाला परत त्या पोलीस स्टेशनला जावं लागतं आणि मी अशी अशी FIR केली होती त्याच्याबद्दलचं कन्फर्मेशन देण्यासाठी तुम्ही जाऊन तिथं सही करून ती FIR नोंदवायची आहे. तर हा एक मार्ग आहे. तसं तुम्ही समजा ज्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये गुन्हा घडलेला आहे त्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये नसेल आणि तुम्हाला जरी गुन्हा दाखल करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही झिरो FIR करून तो गुन्हा नोंदवू शकता. तर अशीच कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.